वाईटचा गुणधर्म लागत असतो. नाथ महाराज आणि नामदेव महाराज एका ठिकाणी सांगतात, द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, द्राक्षाचा वेल
लिंबावरी गेला, कडू काय झाला, कडू काय झाला. द्राक्षाचा वेला लिंबावरी गेला, द्राक्षाचा वेला लिंबावरी गेला.
द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, कडू काव झाला संगती उणी. लिंबाची लिंबोळी रूपान पिवळी, अंतरी कवळी कडुकाव. कस्तुरीचे पोते हिंगणी नाचले, मौलाजे तुटले संगती उणी. कारण संगत फार महत्वाची. कारण संगत चांगली असेल तर माणसाचं जीवन हे सार्थक होत असतं. आता आपण पाहिलं, सुनीता विल्यम्स सर्वांना ज्ञात आहे, बरोबर आहे. संगत जगाचं कल्याण करण्याची संगत होती. मला जगाचं कल्याण करायचंय, मला माझ्या देशासाठी काहीतरी करायचंय. भारत मातेची सुपुत्री ज्यावेळेस अंतराळामध्ये तिने झेप घेतली, संगत चांगले कर्म करण्याची होती, परंतु 9 महिन्यापर्यंत तिला परत येता आलं नाही. फक्त धैर्य चांगल्या संगतीचं होतं. धैर्य चांगल्या संगतीचं असल्यामुळं तिला, कारण ज्यावेळेस माणसाचा उद्देश काहीतरी करण्याचं, काहीतरी बनण्याचं, काहीतरी करून दाखवण्याचं असतं ना, त्यावेळेस त्याला भगवंत सहाय्यकारी होत असतो. अहो, जिथं हेलियम नावाचं द्रव्य संपुष्टात जरी आलं, जिथं तंत्रयुगामध्ये बिघाड जरी झाला, जिथं चालण्याची गती खुंटली तरी सुद्धा देवाने, कारण देशावर प्रेम असल्यामुळं, देशावर प्रेम असल्यामुळं, कारण माणसांचं एकतर देशावर प्रेम असावं लागतं, देवावर प्रेम असावं लागतं, संतावर प्रेम असावं लागतं आणि आपल्या कुटुंबावर प्रेम असावं लागतं. विठाला विठाला. कारण ज्या वेळेस तिचं देशावर प्रेम असल्यामुळं संगती चांगल्या विचाराची बनली. चांगला विचार संगतीचा होता. साधा जीवन उच्च विचार, मानवता के दो आधार, कर्म तेरा नेक है तो किस्मत तेरी दासी रे, दिल तेरा साफ है तो घर में मथुरा काशी रे. कारण ज्यावेळेस संगत चांगली असेल तर विचार हे उच्च कोटीचे निर्माण होत असतात. संगत चांगली असावी लागते. कारण आम्ही सुद्धा या गावामध्ये काहीतरी ऋणानुबंध आहे म्हणून आम्हाला संगत पूर्वी लागली चांगली. आम्हाला पूर्वी संगत चांगली लागली. आम्ही लहानपणापासून या कर्मामध्ये, या परमार्थिक क्षेत्रामध्ये उडी घेतली. मग सॅमसंगला इंजिनियर असून सुद्धा, 1 लाख रुपयाचं पेमेंट असून सुद्धा स्वतःचं आयुष्य परमार्थासाठी झेपवण्याचं ठरवलं, कारण संगत साधूची लागली. विठाला विठाला. हो, कारण ज्यावेळेस धैर्य निर्माण होत असतं त्यावेळेस भगवंत त्याच्यावर कृपा करत असतो. पण जो शून्यातला मनुष्य आहे, ज्याच्यामध्ये काहीच नाही, असा माणूस ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस भगवंत त्याच्या पाठीवर हात फिरवत असतो. कारण त्याच्या इच्छेमुळं आज भगवंताच्या कृपेमुळे 4 देशामध्ये कार्यक्रम झाले, बाहेरच्या देशात. का? संगत साधूची ज्ञानोबारायाची लागली. संगत ज्ञानोबारायाच्या तीर्थक्षेत्रामध्ये राहिलो. कारण सुरुवातीला, कारण माणसाचं जीवन हे स्ट्रगलमय असतं, माणसाचं जीवन हे दुःखान्वित असतं. परंतु ज्यावेळेस माणसाचं जीवन किती जरी दुःखमय असलं तर त्यांनी ठरवलं तर तो सिद्धीस नेत असतो. ठरवावं लागतं. कारण माझ्या स्वतःच्या घराचं उदाहरण सांगतो, कारण सरांना माहित आहे, ज्यावेळेस माझ्या स्वतःच्या भावाची मुलगी ठरवलं, तिला विदाऊट क्लासचा 650 मार्क घेऊन MBBS ला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. का ठरवलं?
निश्चयाचे
निश्चय केला तर सगळ्या गोष्टी साध्य होत असतात. कारण काही जे होणार नाही ते होऊ शकत असते का? ठरवावं लागतं. तुम्हाला ठरवावं लागतं की माझ्यामध्ये सुद्धा देव आहे, माझ्यामध्ये भगवंत आहे आणि त्या भगवंताला जागा करावं लागतं. माझ्याच हृदयी भगवंत, तो भगवंत मूर्तिमंत, तेणे काय नव्हे प्राप्त, सभाग्य संत त्रिजगती. विठाला. कारण माणसाने ठरवल्यावर सगळं, कारण गुरुजीने आम्ही सोबत होतो त्यावेळेस शाळेमध्ये द्वितीय क्रमांक माझा, गुरुजीचा तिसरा क्रमांक होता बरं का. गुरुजीला माहित आहे आम्ही शाळेत असताना, कारण शाळेमध्ये शेख वहाब म्हणून एक विद्यार्थी होता, तो पहिल्या क्रमांकाला. त्यावेळेस आम्ही मला म्हणले की त्यावेळेसच आम्ही माळकरी असल्यामुळं मला म्हणले एक भटक्याचे भविष्य एक नाटक आहे. त्यावेळेस ते बऱ्याच विद्यार्थ्याच्या चाचपण्या केल्या. म्हणले त्यावेळेस जाधव गुरुजी वगैरे कीर्तन.